चैन स्नॅचिंग गुन्ह्यातील आरोपीला मांजरी पोलिसांकडून अटक. सविस्तर वृत्त असं, दिनांक ४ जानेवारी रोजी शेवाळवाडी परिसरातील राजम कृष्णन या महिलेच्या गळ्यातील सोन्याची चैन हिसकावून आरोपीनं पलायन केलं होतं. याबाबत मांजरी पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर ६ BNS कलम ३०४(२) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. शेवाळवाडी भाजी मंडई परिसर हा अत्यंत गर्दीचा असल्याने आरोपी सहजपणे गर्दीत मिसळण्याची शक्यता होती. मात्र तपास पथकाने तांत्रिक विश्लेषण, संभाव्य पलायन मार्गाचे मॅपिंग इत्यादीच्या आधारे सापळा रचून आरोपी संदेश शिवाजी कुंभार, वयवर्ष २४, राहणार स्वप्नसाई बिल्डिंग, मांजरी बुद्रुक, पुणे यास अटक केली आहे. आरोपीकडून ८ ग्रॅम वजनाची ५०,००० रुपये किमतीची सोन्याची चैन हस्तगत करण्यात आली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, राजकुमार शिंदे, अनुराधा उदमले, बाबासाहेब निकम यांच्या सूचनांनुसार तपास पथकातील महेश कवळे, प्रदीप सोनवणे, संदीप राठोड, सचिन जाधव, निखिल पवार, प्रशांत दुधाळ, अशोक अंधारे, चंद्रकांत रेजितवाड, रविकांत कचरे, ज्ञानेश्वर चोरमले, माधव हिरवे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधीसह Maharashtra Janata News, Pune.